नमस्कार मी कादंबरी मार्तंड सुरेशा आहे इयत्ता सातवी जिल्हा परिषद शाळा उमरोली खुर्द तालुका मुरबाड जिल्हा ठाणे आज मी तुम्हाला माझ्या शाळेतील परसबाग शाळेतील हरितक्रांती प्रोजेक्टची एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे माझ्या शाळेत सुरुवातीला परसबाग फक्त काही झाडांनी भरलेली होती पण मला आणि माझ्या मित्रमैत्रिणींना वाट त्यांना औषधी झाड सुगंधी फुल फळ झाड आणि भाज्यांचा प्रत्यक्ष अनुभव मिळायला हवा आधीची झाडे कमी आकर्षक आणि शैक्षणिक दृष्ट्या मर्यादित होती मग आम्ही ठरवले चला परत बागेमध्ये काही नवीन झाडे लावूया आणि शाळेचा परिसर हरित सुंदर शैक्षणिक बनवूया प्रथम आम्ही आमची ही कल्पना शिक्षकांना आणि मुख्य आमच्या शाळेभोवती कमी जागा असल्यामुळे आमच्या शिक्षकांनी मनावर घेऊन झुलती परसबाग बनविण्याचे ठरविले त्यामुळे तोंडली भोपळा गोसाली शिरावळे कारली या वेळींनी आमची झुलती परसबाग झुळायला तर लागली तसेच पोषण आहारात सेंद्रिय खत आणि शेणखतयुक्त भाज्यांचा समावेश झाला त्याचबरोबर साठी आणि बागडण्यासाठी सावलीही मिळाली आमच्या परत बागेमध्ये आम्ही गवती चहा अडुलसा गोकर्ण नागवेल तुळस पानपुटी नारळ गुलाब कढीपत्ता आणि विविध भाज्या लावल्या प्रत्येक झाडासाठी लेबल्स लावले त्यावर नाव आणि त्याचे फायदे स्पष्ट लिहिले आणि माझ्या मित्र मैत्रिणींनी त्याचे व्यवस्थापन केले झाडांची काळजी घेतली आणि फीडबॅक नुसार काही सुधारणा केल्या आता विद्यार्थी झाड पाहतात त्यांचा उपयोग शिकतात आणि पर्यावरणाबाबत अधिक जागरूक होतात हा प्रोजेक्ट मला शिकवतो की थोडक्यात कल्पकता आणि मेहनत वापरून शाळेच्या परिसरात मोठा बदल घडवता येतो परस बागाता शाळेचा अभिनव आणि प्रेरणादायी भाग बनला आहे जो विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभव प्रात्यक्षिक शिक्षण आणि पर्यावरणाबाबत जागरूकता देतो त्याचप्रमाणे शाळेच्या प्रांगणात प्रवेश केल्यानंतर मन प्रसन्न होते माझ्या शाळेचा परत आणि विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त बनली आहे धन्यवाद